कोणताही उपवास म्हटलं की आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या मनामध्ये पहिल्यांदा विचार येतो तो म्हणजे साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडे आणि अन्य चमचमीत पदार्थांचा. माझे अनेक मित्र असे आहेत की जे या पदार्थांसाठीच उपवास करतात. पण खरे तर उपवास ही आपल्या हिंदू संस्कृतीमधील एक अतिशय शास्त्रशुद्ध संकल्पना आहे. उपवास म्हणजे परमेश्वराच्या अधिक जवळ जाण्यासाठी काढलेला वेळ. मग ते नामस्मरण असेल, भजन, कीर्तन, आत्मनिवेदन किंवा संपूर्ण शरण जाणं असेल.
आयुर्वेदाच्या दृष्टीने तर उपवास म्हणजे लंघन. लंघन म्हणजे पचनशक्तीला दिली जाणारी विश्रांती. बदललेल्या जीवनशैलीमुळे बाहेरचं खाणं, जंक फूड, तेलकट आणि मसालेदार पदार्थ सतत खाल्ले जातात. परिणामी लिव्हर, लहान मोठं आतडं आणि इतर अवयव सतत ओव्हरटाईम करत असतात. चार सेंटीमीटरच्या आपल्या छोट्याशा जिभेचे चोचले पुरवण्यासाठी आपण आपल्या वीस मीटरच्या आतड्यावर कळत नकळत खूप अन्याय करतो. परिणामी शरीरात टाकाऊ घटक म्हणजेच टॉक्झिन्स वाढत जातात. या टाकाऊ घटकांचे विघटन म्हणजेच ऑटोफॅजी करण्यासाठी शरीराला वेळ देणे म्हणजे उपवास. म्हणूनच आधुनिक शास्त्रानुसार सुद्धा उपवास ही संकल्पना शास्त्रज्ञांच्या कसोटीवर उतरली आहे. सध्या पावसाळा चालू आहे. आपल्या सभोवतालच्या वातावरणाचा, ऋतूमधील बदलांचा आपल्या पचनशक्तीवर परिणाम होतो. भूक मंदावते. पावसाळ्यात शरीरात वाढणारा अतिरिक्त ओलावा, ज्याला आयुर्वेदात क्लेद असं म्हणतात, तो कमी करण्याची शरीराला मिळणारी संधी म्हणजे उपवास.
म्हणूनच कोणताही उपवास असेल तर कमीत कमी खावे आणि आपल्या पचनशक्तीला विश्रांती द्यावी. पचायला हलके, ताजे आणि गरम अन्नपदार्थ घ्यावेत. त्या त्या मोसमामध्ये येणारी ताजी फळे, भाज्यांचे सूप्स, कढण, नारळ पाणी, ताजे आणि गोड ताक या गोष्टी आपण नक्की घेऊ शकतो. यासोबतच मिलेट्स अर्थात श्रीधान्यांपैकी राजगिरा, वरई तसेच शिंगाडा यांचा समावेश आपल्या आहारामध्ये नक्की करू शकतो. ड्रायफ्रूट्सपैकी खारीक, काळ्या मनुका, सुके अंजीर, आवळा कँडी, खोबरे हे अन्नपदार्थ पौष्टिक आहेत आणि आपल्या शरीराची झीज भरून काढायला मदत करणारे आहेत. उपवासाच्या निमित्तानं अजून एक प्रयोग आपण नक्की करावा, तो म्हणजे उपवासाच्या दिवशी केवळ एकदाच भोजन करणं. ह्याला एकभुक्त असंही म्हणतात. किंवा सूर्यास्तानंतर कोणत्याही प्रकारचे अन्नपदार्थ खाण्याचं टाळणं असं आपण नक्की करू शकतो. थंडगार पाणी पिण्याऐवजी धणे, जिरे, सुंठ इत्यादी घरगुती गोष्टींनी सिद्ध केलेले पाणी अर्थात मेडिकेटेड वॉटर या निमित्ताने आपण घेऊ शकतो.
यासोबतच मनाला शांती मिळावी म्हणून मोबाईल, गॅझेट्स आणि सोशल मीडिया ह्यांच्यापासून काही काळ दूर जाण्याचा प्रयत्न या उपवासाच्या निमित्तानं यावेळी आपण सर्वांनी नक्की करूया. यालाच डिजिटल डिटॉक्स असेही म्हणता येईल. मनशांतीसाठी निसर्गाच्या सान्निध्यात जाऊन मौनाचा आनंद घेणं ही सुद्धा उपवासाच्या निमित्तानं करण्यासारखी एक सुंदर प्रक्रिया आहे.
उपवासाच्या दिवशीच्या आहाराचा विचार करताना काही गोष्टी आपण नक्की टाळू शकतो. विशेषतः साबुदाणा, शेंगदाणा, दही हे पदार्थ शरीरात ओलावा आणि उष्णता वाढवतात. बटाटे, रताळी हे सुद्धा पचायला जड असतात, त्यामुळे हे पदार्थ उपवासाच्या दिवशी शक्यतो टाळावेत. एकूणच एकादशी आणि दुप्पट खाशी असे न होता आपल्या पचनशक्तीचा विचार करूनच खाणे म्हणजे उपवास. परमेश्वराची आराधना करताना आपल्या शरीराविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे उपवास. कारण जर आपले शरीर आणि मन तंदुरुस्त असेल तरच आपण उचित ध्येय नक्की गाठू शकतो.